नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत, तुम्हाला दिवसभर थकवा येत आहे का? तुम्हाला नैसर्गिक गोड खाण्याची इच्छा आहे का? जर होय तर अशा वेळेस खजूर हा एक उत्तम उपाय आहे. खजूर याला नैसर्गिक ऊर्जा फळ असं देखील म्हणतात. खजूरमध्ये तुम्हाला खूप सारे पौष्टिक घटक आपल्या शरीराला भेटतात. तर खजूर हे डेट पाम झाडाचे फळ आहे. जगभरात दोनशेपेक्षा जास्त प्रकार आहेत याचे. मेडजूल, अजवा, डेगलेट, नूर इत्यादी. तसेच हे अरबी देशातून भारतात मोठ्या प्रमाणात आयात होते. खजुरातील पोषक घटक स्क्रीनवरती न्यूट्रिशन व्हॅल्यू दाखवतात. जसं की शंभर ग्रॅम खजूरमध्ये कॅलरीज दोनशे सत्तर ते तीनशे, कार्बोहायड्रेट पंच्याहत्तर ग्रॅम, फायबर सात ग्रॅम, प्रोटीन दोन ग्रॅम, लोह, calcium, magnesium, vitamins A, B six, antioxidants हे भरपूर प्रमाणात असतात. खजूर खाण्याचे फायदे तर नैसर्गिक साखर असल्याने लगेचच ऊर्जा देते, पचन सुधारते, फायबरमुळे बुद्धिकोष्ठतेपासून आराम भेटतो, रक्तवाढ तर लोहामुळे हिमोग्लोबिनमध्ये वाढ होते. हाडांसाठी देखील खजूर खाणे चांगले आहे. त्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम असतात. हृदयाचे आरोग्य देखील सुधारते. तर पोटॅशियम रक्तदाब नियंत्रणात करतो. मेंदूसाठी खजूर खाणे खूप उत्तम आहे. व्हिटॅमिन बी सिक्स, अँटीऑक्सिडंट्स स्मरणशक्ती वाढवतात. सातवं, गर्भवती महिलांसाठी उपयुक्त. तर प्रसूतीच्या वेळी नैसर्गिक शक्ती देते. डोळ्यांचे आरोग्य, व्हिटॅमिन एने दृष्टी सुधारते. त्वचा व केसांसाठी देखील फायदेशीर आहे. अँटीऑक्सिडंट्सचा खनिजा आहे खजूर. तसेच खजूरमध्ये खूप सारे प्रोटीन्स तुम्हाला भेटतील. खजूर खाण्याची पण योग्य वेळ सकाळी रिकाम्या पोटी दोन खजूर, त्यामध्ये कोमट दूध, व्यायाम केल्यानंतर किंवा उपवासात, झोपण्याच्या आधी एक दोन खजूर दुधासोबत खाणं उत्तम. दिवसातून किती खजूर खावे? तर सामान्य व्यक्ती दोन ते चार खजूर खाऊ शकतात. खेळ खेळाडू किंवा व्यायाम करणारे जिमला जाणारे ते पाच सहा खजूर खाऊ शकतात. डायबेटीस असलेल्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने एक दोन खजूर खावेत. खजूर खाल्ल्याचे तोटे, जास्त वजन वाढते. डायबेटीस रुग्णांनी त्याची खबरदारी घ्यावी. पोट फुगणे, जडपणा अशा गोष्टी होऊ शकतात. खजूर निवडताना व साठवताना काळजी घ्यायची तर ती कोणती, तर मऊसर नैसर्गिक रंगाचे, जास्त तेलकट नसलेले खजूर निवडा. हवाबंद डब्यात साठवा. उन्हाळ्यात फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. खजूर हे नैसर्गिक ऊर्जा देणारे पौष्टिक आणि ग औषधी गुणधर्म असलेले फळ आहे, पण प्रमाणात खाल्ले तरच त्याचे फायदे होतात. मित्रांनो, तुम्ही दररोज खजूर खाता का? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया अशाच काही नवीन टिप्स आणि ट्रिक्ससोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.